प्रेक्षकांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एक कथा ऐकणार आहोत. कथा अतिशय रंजक आहे, त्यामुळे ही कथा सर्व शिवप्रेमींनी पाहावी ही विनंती. शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहिण्याची एक सवय होती. याचे अनेक पुरावे इतिहासात सापडतात. त्या डायरीचे नाव होते शाहिस्तेखान बुर्जी. शाहिस्तेखान बुर्जी असे आहे त्या डायरीचे नाव. ह्या डायरीचा उल्लेख इतिहासामध्ये सापडतो. त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचे प्रसंग त्याने नमूद केलेले आहेत. हे प्रसंग अतिशय भयानक असल्याचं त्याने त्यामध्ये सांगितलं आहे. आणि याच बुर्जीमध्ये खानाने आणखीन एक घटना नोंदवलेली आहे. ही घटना देखील एक महत्त्वाची घटना घटना मानली जातो मानली जाते. तो असं लिहितो तो असं लिहितो की शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून ते निघून गेले. काही वेळाने गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणते कशी म्हणते कशी भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है. खान न गडबडता हसत म्हणाला. त्यावेळी आपली बोटं छाटलेली शाहिस्तेखान स्मितमय हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच असा ठाम विश्वास खानाला होता. पण जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिक्र राहा, जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिक्र राहा, कारण तो शिवाजी राजा कारण तो शिवाजी राजा आहे. पुढच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. बघा, हे एक महत्त्वाचं वाक्य यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रेक्षकांनो, तुम्ही महाराष्ट्र ऑनलाईनवरती ही कथा पाहत आहात. आपण जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोण विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर? अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. नंतर ती सापडली. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचा तात्पर्य एवढंच की मित्रांनो ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या सबंध भारत समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका चारित्र्यवान राजाची गरज आहे. आज आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात नक्की चाललंय तरी काय?
आपल्या ह्या राजाच्या, या महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आज आपल्याला जाणवत आहे. त्यामुळे आपण सर्वजण आता बोलूया, त्यामुळे आता सर्वजण आपण बोलूया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्काचा पेपर त्या ठिकाणी घेतला जातो. तुम्हाला विश्वास बसणार नाही, आपलं शत्रुराष्ट्र असणारं पाकिस्तान, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात देखील आदर्श राजा असावा तरी कसा हा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा हा धडा शिकवला जातो. खरंच माझ्या राजाचा आपण किती गर्वाने त्याचं नाव घेऊन त्याची येणारी शिवजयंती ही साजरी केली पाहिजे. अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपती शिवरायांचा इतिहास अभिमानाने शिकवतात. हो, पण आमचं दुर्दैव, आमच्याकडं शिवरायांचा इतिहास पुसण्यासाठीचा प्रयत्न आजच्या राज्यकर्त्यांकडून व काही समाजकंटकांकडून केला जातो. गर्व असेल शिवाजी महाराजांच्या भूमीत, गर्व असेल छत्रपती शिवरायांच्या भूमीत जन्म घेतल्याचा, तर आदर्श ठेवून शेअर करा. तर आपण सर्व आदर्श ठेवून शेअर करा. शिवाजी महाराज जर मुसलमान बांधवांचे विरोधक असते तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? कोण होता माहिती आहे? इब्राहिम खान. इब्राहिम खान असं त्याचं नाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारखान्याचा प्रमुख कोण होता? कोण होता? दौलत खान. तुम्ही ऐकलं असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदलाचा प्रमुख कोण होता? कोण होता? सिद्धी हिलाल. सिद्धी हिलाल त्याचं नाव. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता हे तर आपल्याला माहीतच असेल. नूर खान हे त्याचं नाव. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर हा त्याचं नाव. मदारी मेहतर याचा देखील इतिहासात उल्लेख सापडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव वकील कोण? काजी हैदर त्याचं नाव. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव काय?
मीर मोहम्मद असं त्याचं नाव. हे मुस्लिम बांधव देखील छत्रपती शिवरायांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्याची स्थापना करण्यासाठी त्या ठिकाणी उभे होते. शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा कोण होता? कोण होता? रुस्तेमे जमाल हाही मुसलमानच एक आपला बांधव होता. जर एवढे मुस्लिम अधिकारी छत्रपती शिवरायांच्या बरोबर स्वराज्याच्या सैन्यात जर रुजू असतील तर एवढे मोठे आपले मुस्लिम बांधव जर आपल्या छत्रपती शिवरायांच्या सैन्यात जर असू शकतात तर महाराज मुसलमानाचे विरोधक असूच कसे शकतात? अठरा पकड जातीला बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे एकतीस जे बॉडीगार्ड होते, अंगरक्षक होते, त्यापैकी दहा तर हे आपले मुसलमान बांधवच होते. शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही. एकोप्याचा संदेश देत ते पुढे स्वराज्य घडवत गेले व त्याचा विस्तार करत गेले. एकही कुराण त्यांनी जाळले नाही. याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे, नक्कीच झाला पाहिजे. आपल्या रायगड किल्ल्याची राजधानी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. आजही त्याचे त्या ठिकाणी गेल्यानंतर ते पाहायला मिळतं. महाराजांनी हे मंदिर बांधल्यानंतर मंत्र्यांना विचारले, अरे आपल्या जगदीश्वराचे तुम्ही मंदिर बांधले, पण माझ्या मुसलमान मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद कुठे आहे? असा प्रश्न विचारल्यानंतर सैन्यातील लोक जे आहेत ते काबूर बाबूर झाले. मंत्र्यांनी विचारले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राज महाराज तुम्ही जागा दाखवा. महाराजांनी आपल्याच राजवाड्यासमोर जागा दाखवली आणि तेथे मुसलमान सैनिकांसाठी मस्जिदीची बांधणी हाती घेतली. हा इतिहास आपल्याला माहिती नाही का? हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर समाजापुढे गेला तर नक्कीच एकोप्याचा संदेश येऊन येणारी शिवजयंती ही नक्कीच सार्थकी लागेल. मित्रांनो, या देशात सामाजिक दुरी निश्चित नाहीशी होईल. ही नाहीशी होईल तर होईल. अफजल खानाला मारल्यानंतर, अफजल खानाचा वध केल्यानंतर, अफजल खानाला मारल्यानंतर छत्रपती शिवराय प्रतापगडावर गेले. छत्रपती शिवराय प्रतापगडावरती गेले आणि मासाऊ जिजाऊंनी त्यांना विचारलं, मासाहेब जिजाऊंनी त्यांना विचारलं, अफजल खानाचे झाले तरी काय? महाराज उतरले. मासाहेब, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारलं, त्याचं प्रेत कुठे आहे? त्यानंतर भयान शांतता किल्ल्यावरती, गडावरती पसरली. महाराज उतरले प्रतापगडाच्या पायथ्याशी. काय म्हणाल्या जिजाऊ? शिवबा, शिवबा, अफजल खान, शिवबा, अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते. खान संपला, खान मेला, खान संपला, खान मेला, आता वैरही संपले. हे एक वाक्य महत्वाचं होतं. तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोण्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. तुझ्या राज्यात कोणा प्रेताला कोण्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन करा. त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन करा आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे त्या त्याचे स्मारक बांधा. प्रेक्षकांनो, ही न असलेली माहिती आपण या ठिकाणी समोर आणतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या प्रेताचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले व तेथे त्याची कबर बांधली. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. प्रेक्षकांनो, आपण ही सगळी कहाणी महाराष्ट्र ऑनलाईनवरती पाहतात. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. सोळाव्या शतकात शिवनेरीवरती एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला. पुढे हाच सिंह रयतेचा वाली झाला. त्याच्या हातून महाराष्ट्र घडला. त्याच्या हातून महाराष्ट्र घडला. कृपा करून हा आपला राजा, कृपा करून हा आपला राजा इतिहास लोकांसमोर जगायला दाखवतो की, लोकांसमोर आणून जगाला दाखवतो की आपला राजा आपला राजा कुठलाही धर्माविरोधात नव्हता. अठरा पगड जातींना घेऊन तो स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी ध्येयवेडा होता. तो फक्त अन्यायाविरुद्ध लढत होता. आपणा सर्वांना विनंती आहे की काळ काळजीपूर्वक वाचा व विचार करा. शक्य तेवढे फॉरवर्ड करा. शक्य तेवढे फॉरवर्ड करा. लाईक आणि कमेंट करण्यापेक्षाही शेअर केले तर खूपच आनंद होईल. जय जिजाऊ, जय शिवराय. येणाऱ्या शिवजयंतीचा सर्वांना शुभेच्छा.